मन्सापूरचा सेंट जोसेफ हायस्कूलचा 10वीचा निकाल 94%. मन्सापूर, तालुका खानापूर येथील सेंट जोसेफ इंग्रजी हायस्कूलचा सन 2023 ते 24 सालचा इयत्ता 10वीचा निकाल 94% लागला असून इयत्ता 10वीला एकूण 16 विद्यार्थ्यांपैकी 15 विद्यार्थी पास झाले. हायस्कूलमधून कुमारी अंकिता नाईक हिने 88.48% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवला, तर कुमार दत्ता चौगुले याने 87.52% गुण घेऊन द्वितीय क्रमांक पटकवला, तर कुमारी स्वाती हेब्बाळकर हिने 82.40% गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवून विशेष श्रेणीत पास झाले. यशस्वी विद्यार्थ्यांना हायस्कूलच्या प्राचार्य रेश्मा पिंटो तसेच इतर सर्व शिक्षकांचे बहुमोल असे मार्गदर्शन मिळत आहे. मनसापूर, तालुका खानापूर सेंट जोसेफ हायस्कूलचा 10वीच्या विद्यार्थ्यांचा 94% निकाल लागलेल्या बद्दल खानापूर तालुक्यातून हायस्कूलचे अभिनंदन होत आहे.